नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
इचलकरंजीत राज्य उत्पादन शुल्क विभागाची धडक कारवाई. 6,19,220 लाखांचा अवैध दारूसाठा जप्त, तीन जणांना अटक. इचलकरंजीतील हॉटेल नदीवेस नाका परिसरात राज्य उत्पादन शुल्क विभागानं गोपनीय माहितीच्या आधारे धडक कारवाई करत 6,19,220 रुपयांचा अवैध दारूसाठा जप्त केलाय. या कारवाईत तीन आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्याविरोधात महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम 1949 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. गोल्डन रंगाची होंडा कंपनीची व्हेरेना चारचाकी MH 01 AL 5150 व आरोपी चेतन अनिल कलाल, वय 31, राहणार शहापूर इचलकरंजी, अजय विश्वनाथ भंडारे, वय 37, राहणार जवाहरनगर इचलकरंजी, रमेश तानाजी खामकर, वय 38, राहणार शहापूर इचलकरंजी. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क आयुक्त विजय सूर्यवंशी आणि संचालक प्रसाद सुर्वे यांच्या निर्देशानुसार करण्यात आली आहे. विभागीय उपायुक्त विजय चिंचाळकर, अधीक्षक स्नेहलता नरवणे आणि उपाधीक्षक युवराज शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक AS कोळी यांच्या नेतृत्वात ही कारवाई पार पडली. या मोहिमेत दुय्यम निरीक्षक SY Inamdar, SS Hinge, Ajit Bongale आणि जवान सुभाष कोले, वैभव शिंदे, मुकेश माळगे, सिद्धांत शेटे, आदित्य कोळी यांनी सहभाग घेतला. पुढील तपास निरीक्षक AS कोळी करतात. इचलकरंजी आणि परिसरात अवैध दारू निर्मिती, साठा, विक्री किंवा वाहतूक आढळून आल्यास संबंधितांवर कठोर कारवाई करण्यात येईल, असे निरीक्षक AS कोळी यांनी सांगितलं. यापुढेही अशा कारवाया सातत्यानं राबवल्या जाणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.